तर बघा आजचा सीन असा आहे, इकडे तिकडे नुसतं लोळालोळीची कामं चालू आहेत. माझं पण डोकं लय दुखायला लागले. राजेशचं तर बेकार अवस्था झाली. आज कामावरून सुट्टी घेतली आणि आम्ही सकाळी गेलो होतो किती वाजता, 12च्या आसपास ना. तनू, तन्वी, कियारा, राजश्री आणि किरण. आम्ही मस्त इथं थांब ना तू राजश्री, इथं थांब ना.
का खोकती?
ती आता ती काही पण खाती त्यामुळे खोकती.
झोपायचं.
तर आम्ही गेलो होतो स्विमिंग टँकला. तर जानू आपली माऊ तर घरीच होती. आम्ही व्हिडिओ शूट, मला काय म्हणायचं आहे, व्हिडिओ शूट वगैरे काय केलं नाही आपण, ब्लॉग वगैरे काय बनवलं नाही आम्ही. पण सीन असा झाला, तिथे गेल्यानंतर त्या स्विमिंग टँकमध्ये राजश्री पण आज पाहणार होती. राजश्री तू या साईडला आहे ना, डोकं दिसते, काहीच कळत नाही, नाही का?
काय कळत नाही, कसं काय कळत नाही?
असं थांब ना जरा, मला फोट दे धरता पण येईना ना व्यवस्थित. तर सीन असा झाला की आम्ही गेलो पोहलो वगैरे स्विमिंग टँकमध्ये. ही तर बारक्या मुलांच्या डबक्यातच पोहली. मला एवढ्या दिवसापासून वाटत होतं की हिला पोहा येतं आहे, पण ॲक्च्युअलमध्ये मी आज बघितलं की पोहता येत नाही तिला. मग मला सांग, तू एवढ्या दिवसापासून मला सांगत होती ते खरंच होतं, पोहा येत नाही तुला ते?
मग तुम्हाला मी खरंच सांगणार ना, खोटं कशाला सांग?
बरं. आणि मग ते मोठ्या स्विमिंग टँकमध्ये पण घेतली होती तिला. तर म्हणजे मीच पकडली होती तिला. जेव्हा मला कळलं की बाबा हिला ॲक्च्युअलमध्ये पोहा येत नाही, तर हिला आतमध्ये घेतलं ना, तू घाबरली का तेव्हा तिथं
नाही.
स्विमिंग टँकमध्ये घाबरली वगैरे का?
नाही, घाबरली नाही मी, पण मला नाही येत पोहायला.
नाही, नाही येत पोहायला. मग सीन असा झाला आहे की घरी आल्यानंतर असली फनफनून तापली नाही, एवढी फनफनून तापली प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे नाही का कळानाच काय, मला तर कळानाच काय. मी पहिला जाऊन गोळी घेऊन आलो, तिला गोळी दिली. एवढ्या भर उन्हामध्ये कूलर चालू, फॅन चालू आणि दोन गोधड्या अंगावरती घेतल्यात आणि एक ब्लँकेट, ही आई मागचं ब्लँकेट हे घेतलं अंगावर आणि झोपली. मरणाचं तापली. मला तर कळानाच काय नेमकं झालं. मस्तपैकी असं वाटलं की काहीतरी एन्जॉय केला आहे, झोप बिपी मस्तपैकी आरामशीर जेवण वगैरे करू, वडापाव खाल्ला आम्ही, झाला सीन. फणफणून तापली ही. काय नेमकं झालं काय तुला?
काय माहिती, मलाच नाही समजलं.
होय. तर आणि सीन असं,
जेवली तिने, वरण भात खाल्ले.
ती नाही खाणार, ती नाही खाणार आई.
जेवली ना तिने, तिने केक पण नाही खाल्ला.
केक पण नाही खाल्ला. तर अजितचा सेलिब्रेशन करायला गेलो 100Kचा, तिथनं अर्धा केक घेऊन आलो. तर ह्या मॅडम म्हणतात अर्धाच केक का घेऊन आला, मोठा केक का नाही घेऊन आला? आता मोठा केक बाळा तिकडं बऱ्याच लोकांनी खाल्ला, अर्धा केक भेटला तर अर्धा घेऊन आलो. ठीक आहे. तर असा सीन झाला आहे.
आता आहे ना सगळे वैतागलेत तसे. आता आमचं झोपायची वेळ झाली. पहिले झोपून पडी मारून घेणार आहे. डोक्याला ताप झालेला आहे. चला.
तर हे फुगे बिगे फुगवलेत बघा मागच्या साईडला, एवढे सगळे फुगे फुगवलेत. पुढे दिसतात का तुम्हाला? हे बघा, एवढे फुगे बिगे फुगवलेत. सीन असा आहे की अजितचे 100K complete झालेले आहेत.
किती?
अजितचे 100K complete झालेले आहेत.
3-0.
आहे का? 100K complete झालेले आहेत आणि आम्ही फुगे फुगवून जिममध्ये सेलिब्रेशन करायचा प्लॅन चाललाय. एक व्हिडिओ शूट झालेला आहे प्रॉपर आणि आता सध्या फुगे फुगवायचं काम चालू आहे सेलिब्रेशनचं. फुल घाम बिम आलेला आहे ना का, एकदम खतरनाक, एकदम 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 घाम आलेला आहे खतरनाक.
पूर्ण ओले आहेत सगळे, सगळे ओले आहेत.
सगळे बोलले कारण की आता शूट करून वरती आलोय आणि एकदम शूट एकदम थ्रिल आहे, एकदम थ्रिल, एकदम थ्रिल शूट आहे, खतरनाक शूट झालेला आहे.
शूट कसलं आहे?
आणि आता सगळे हे बघा, हा एक छोटा पोर्शन आहे एकदम नाही का, ह्याच्या बाबतीतच आहे सगळा प्रॉपर. हा, या दोन माणसाच्या बाबतीत आहे, ह्या दोन माणसाच्या बाबतीत आहे का? वैताग.